नमस्कार मंडळी, भारत पाकिस्तान मधल्या जवळजवळ 96 तास चाललेल्या युद्धात भारताने पाकिस्तानची कशी हानी केली याच्या गोष्टी हळूहळू उघडकीस येत आहेत. कालच मी एक व्हिडिओ केला होता की पाकिस्तानची अण्वस्त्र भारताने उद्ध्वस्त केली. अनेकांनी त्याबद्दल मला प्रश्न विचारले की ही बातमी खरी आहे का, आणि जर खरी असेल तर भारताकडून अधिकृतरित्या त्याला दुजोरा का दिला जात नाही, किंवा भारतीय लष्कराच्या अधिकाऱ्यांनी जी प्रेस कॉन्फरन्स घेतली त्यात या प्रश्नाला का उत्तरं दिली गेली नाही. तर मंडळी, अण्वस्त्रांबद्दल सहसा कोणताही देश बोलत नाही आणि जोपर्यंत कन्फर्म पुरावे हाती लागत नाहीत, जे लागणं तसं कठीण असतं, तोपर्यंत बोललं जात नाही. मात्र परिस्थितीजन्य पुरावे असे असतात की युद्धात अशा गोष्टींवर विश्वास ठेवावा लागतो आणि तसंच परिस्थितीजन्य पुराव्यानुसार मी ती माहिती दिलेली होती की पाकिस्तानची अण्वस्त्र भारताने उद्ध्वस्त केलेली आहेत आणि आता प्रत्येक जण तेच बोलतंय, अगदी जागतिक पातळीवर याची चर्चा चाललेली आहे. इतकंच नाही तर आता सांगितलं जात आहे की पाकिस्तानची अण्वस्त्र उद्ध्वस्त झाली. त्याचप्रमाणे अनेक बातम्या आता हळूहळू बाहेर येत आहेत आणि त्यातली सगळ्यात धक्कादायक माहिती अशी आहे की हे युद्ध ज्याला कारणीभूत ठरला तो म्हणजे पाकिस्तानचा लष्कर प्रमुख असीम मुनीर. हा मुनीर त्याने पहलगाम घडून आणला, कारण तो जिहादी प्रवृत्तीचाच आहे. त्याने पहलगाम घडून आणला तेव्हा त्याला असं वाटलं होतं की भारत काय करेल, एखादा सर्जिकल स्ट्राईक किंवा एखादा एअर स्ट्राईक करेल. त्याची कल्पनाही नव्हती की भारत पाकिस्तानमध्ये खोलवर घुसून इतकी मोठी कारवाई करेल. हा मुनीर पाकिस्तानी लष्कराला अतिरेक्यांशी जोडून भारतावर हल्ला करायचा विचार करत होता. भारताने अतिरेक्यांची तळं उद्ध्वस्त केली, त्यावेळेस त्यात जे अतिरेक्यांचे म्होरके ठार झाले त्यांच्या जनाजाला जे पाकिस्तानी लष्करी अधिकारी उपस्थित होते त्याच्या मागे हा असीम मुनीर आहे. त्यांनी हे आदेश दिले होते की तिथे जा.
त्यानंतर त्याने विचार केला की आपण आता भारतावर हल्ला करू आणि त्याप्रमाणे त्याने ड्रोन डागायला लावले, क्षेपणास्त्र डागली जी भारतीय डिफेन्स सिस्टीमने हवेतच फोडली. त्याची ही कल्पना नव्हती की भारत आता संपूर्ण पाकिस्तानमध्ये हल्ला करेल. मात्र भारताने ते करून दाखवलं. आसिम मुनीरला वाटलं होतं की जास्तीत जास्त पीओके, अगदी झालं तर थोडासा पंजाबचा प्रांत, इथपर्यंत भारतीय विमानं किंवा क्षेपणास्त्र जातील. पण या असीम मुनीरची तेव्हा फाटली ज्या वेळेस भारताची क्षेपणास्त्र रावळपिंडीच्या एअरबेसवर पडली. रावळपिंडीचा एअरबेस नूर खान हा एअरबेस अतिशय पाकिस्तानी लष्कराच्या दृष्टीने महत्वाचा आहे. रावळपिंडीला पक्षी पण पर मारू शकणार नाही अशी पाकिस्तानची खात्री होती, कारण रावळपिंडी हे पाकिस्तानी लष्कराचं मुख्यालय आणि त्यामुळे तिथे कोणीही येऊ शकत नाही, कारण तिकडच्या डिफेन्स सिस्टीम वगैरे इतक्या स्ट्रॉंग होत्या. या सगळ्या डिफेन्स सिस्टीम फोल ठरून ज्यावेळेस भारताने नूर खान एअरबेसवर क्षेपणास्त्र डागलं त्यावेळेस हा असीम मुनीर चलबिचलित झाला. त्याला काय करायचं हे कळत नव्हतं. त्याला वाटलं की आता पाकिस्तानची गेली, संपली, पाकिस्तान आता काहीही करू शकत नाही. आणि त्यानंतर हा मुनीर सगळ्यात अगोदर बंकरमध्ये पळाला, एखाद्या उंदरासारखा बंकरमध्ये लपून राहिला. ज्या वेळेस ही क्षेपणास्त्र नूर खान एअरबेसवर पडत होती त्यावेळेस हा मुनीर अल्लाहू अकबर अल्लाहू अकबर असं करत होता आणि त्याला हे कळलं की आता आपण जिवंत वाचणार नाही. पण काही म्हणा, हा वाचला, पाकिस्तानची बर्बादी बघण्यासाठी वाचलाय. आणि आता असं म्हटलं जात आहे की हा मुनीर पाकिस्तानमधून पळून जाण्याचा विचार करतोय, पळून जाण्याचा विचार करतोय, कारण त्याला कळतंय की आपण पाकिस्तान मधलं सगळ्यात प्राईम लक्ष आहोत. उद्या भारत आपल्याला लक्ष करणार आहे आणि त्यामुळे जवळजवळ 18 तास, कन्फर्म माहिती सांगतो तुम्हाला, 18 तास हा मुनीर बंकरमध्येच लपून होता, बंकरच्या बाहेर पडला नाही. जो मुनीर ज्याने पहलगाम घडून आणलं तिकडच्या स्त्रियांना अतिरेक्यांमार्फत सांगितलं, मोदींना जाऊन सांगा. आज तोच मुनीर मोदींच्या हल्ल्यानंतर किंवा भारतीय लष्कराच्या हल्ल्यानंतर 18 तास बंकरमधून बाहेर येऊ शकला नाही. इतकी त्याची फाटली होती मित्रांनो, इतकी फाटली होती. हा मुनीर गप्पपणे त्या रावळपिंडीच्या बंकरमध्ये होता. काय होतंय बाहेर काय नाही हे त्याला माहित नव्हतं काही तास. इतकी फाटली. जो लष्कर प्रमुख ज्याने पाकिस्तानच्या लष्कराचं नेतृत्व करायला पाहिजे होतं तोच लष्कर प्रमुख हातपाय गळून बसला होता. आणि त्यानंतर मात्र त्याची खात्री झाली, आता आपण किंवा पाकिस्तानी लष्कर वाचू शकत नाही, पाकिस्तान वाचू शकत नाही. त्यावेळेस त्यांनी हे जे युद्ध काही थांबवण्याबद्दल जो निर्णय झाला त्याला पाठिंबा दिला. तोपर्यंत तो पाठिंबा देऊ इच्छित नव्हता, हेही लक्षात घ्या. ज्यावेळेस युद्धबंदी झाली त्यानंतर लगेच 2 तासाने पुन्हा पाकिस्तानने हल्ला केला. त्या हल्ल्यामागे हा मुनीर होता, त्याने हल्ला सुरू केला. पण ज्यावेळेस एअरबेस तोडले, फोडून टाकले, उद्ध्वस्त केले आणि या मुनीरला उंदरासारखं बंकरमध्ये लपावं लागलं, त्यानंतर त्यांनी लष्कराला आदेश दिले, आता थांबा नाहीतर माझा बळी जाईल. हा भारत, हा मोदींचा भारत, ज्याने पाकिस्तानच्या उरामध्ये धडकी भरवली, लष्कर प्रमुखाला उंदीर करून टाकले. आहे की नाही गंमत मित्रांनो? याला भारतीय लष्कर म्हणतात. आणि हा नवीन भारत आहे मित्रांनो, नवीन भारत आहे. अजून बऱ्याच गोष्टी बाहेर आलेल्या आहेत. एक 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 तुम्हाला व्हिडिओ करून सांगेन मी. जोपर्यंत माहिती कन्फर्म होत नाही तोपर्यंत बोलत नाही मित्र, नाही बोलत. माहिती कन्फर्म झाल्यावरच बोलतो. काल मी बोललो अण्वस्त्र उद्ध्वस्त झाली, आज बघा, त्यानंतर बघा किती असे सर्कमस्टन्सेस एव्हिडन्स आहेत की त्यात हे स्पष्ट झालं की हो, अण्वस्त्र उद्ध्वस्त झाले. आज जो व्हिडिओ केलाय त्याचेही पुरावे तुम्हाला मिळायला लागतील. असो मंडळी, तुर्तास इथे थांबतो. मी abamalkar आपली रजा घेतो. धन्यवाद.